नमस्कार, मी नेहा सावंत. जयाद्री महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक.
सामाजिक ऐक्याची साक्ष देणारा तीर्थक्षेत्र वीरचा विवाह सोहळा थाटात संपन्न. मोजक्या गुरव पुजारी मानकरी ग्रामस्थांच्या उपस्थितीत लागले श्रीनाथ जोगेश्वरीचे लग्न. देवसंस्थांकडून नियमाचे केले गेले काटेकोर पालन. महाराष्ट्रातील ख्यातनाम लोकदैवत असलेल्या पुणे जिल्ह्याच्या वीर म्हस्कोबा हा सामाजिक ऐक्याचा ऐतिहासिक पारंपरिक लग्न सोहळा मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात आणि शासनाच्या सर्व नियम अटीचे पालन करत साजरा करण्यात आला. गुलालाची लालिमा, त्यातच मंदिर परिसराची आकर्षक विद्युत रोषणाई, फटाक्याची आतिषबाजी आणि मोठ्या भक्तीने केलेली श्रीनाथ गाभाऱ्याची फुलांची सुंदर सजावट. अगदी मोजक्या भाविकांच्या नाथ म्हस्कोबाच्या लोकगर्जना, सर्व जाती धर्माच्या मोजक्या गावकरी मानकरी गुरव पुजाऱ्यांच्या विधिवत धार्मिक परंपरा रीतिरिवाजी पार पाडत हा सामाजिक ऐक्याचा लोकपारंपरिक धार्मिक विवाह सोहळा मध्यरात्रीच्या मुहूर्तावर यंदा भाविकाविनाच पार पडला गेला. इतिहासात प्रथमच वीर येथील हा देवाचा ऐतिहासिक विवाह सोहळा हजारो भक्तांविना पार पडल्याची घटना घडली आहे. कोडीत येथील पालखी व काठी घेऊन सर्व ग्रामस्थ मंडळी सायंकाळी सात वाजता श्री क्षेत्र वीर येथे दाखल झाले. यावेळी देवाची धूप आरती होऊन मुकादम पाटील, विश्वस्त ग्रामस्थ मंडळी, मानकरी, दागिनेदार, सालकरी मंडळांच्या उपस्थितीत त्यांना सन्मानानं भेटाभेट होऊन वाजत गाजत स्वागत करण्यात आले. त्यानंतर काठी पालखी तळावर स्थानपन्न झाली. रात्री साडे अकरा वाजता समस्त राव राऊत मंडळींच्या वतीनं देवांना पोशाख करून देवदेवतांना आवाहन करण्यात आले आहे. श्रीनाथ म्हस्कोबा देवाच्या पालखीत उत्सव मूर्ती ठेवून ढोल ताशाच्या गजरात तसेच कोडीची माळ घातल्या मानपण झाल्यानंतर रात्री दोनच्या सुमारास यावेळी शिंगाडे, तरडे, बुरुंगले, ढवाण, व्हटकर या मानकऱ्यांच्या फुलांच्या माळा घातल्या गेल्या. मानपान झाल्यानंतर रात्री दोनच्या सुमारास सर्व काठ्या पालख्या देऊळवाड्यात दाखल झाल्या.
प्रथेप्रमाणे सर्व काठ्या पालख्यांची मंदिर प्रदक्षिणा झाल्यानंतर अगदी मोजक्या मानकरी विश्वस्त भाविकांच्या उपस्थितीत गुरव पुजाऱ्यांनी देवाच्या उत्सव मूर्तींना अलंकार व पोशाखांना सजवण्यात आले होते. गुरव समाजाच्या वतीनं अक्षदाही वाटप केल्यानंतर मध्यरात्री अडीच वाजता ग्रामपुरोहित संतोष थिटे, दीपक थिटे, श्रीकांत थिटे यांनी मंत्रोच्चार सुरुवात करून गावचे मुकादम पाटील बाळासाहेब ज्ञानोबा धुमाळ यांच्या हस्ते श्रीनाथ म्हस्कोबा महाराज आणि माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा पार पाडला. काट्या व पालख्यांची मंदिर प्रदक्षिणा होऊन हा सर्व लवाजमा देऊळवाड्यात भक्त का कमळाजी व तुकाई टेकडीकडे ग्राम मार्गस्थ झाला. कोरोनाच्या पार्श्वभूमी पाहता समस्त मंदिर परिसरात गर्दी होऊ न देणे व शासनाचे सर्व निर्बंध पाळता हा उत्सव पार पाडल्याची माहिती देवस्थान अध्यक्ष संतोष धुमाळ यांनी दिली. उत्कृष्ट फटाकड्याची आतिषबाजी, मंदिराला गुलालाची पसरलेली लालिमा आणि त्यातच आकर्षक विद्युत रोषणाईने संपूर्ण देऊळवाडा स्वर्गीय झाला होता. प्रतिनिधी शिवदास शितोळे, उमेश क्षीरसागरसह bureau chief Vijaykumar, Jayadri Maharashtra news, Veer.
आलो देवा घेऊन मनी भोळा पावर, देवा सोड माझी मालुती आहे, आई मोठं मागणं नाही कुणी हावर.